विश्वकर्मा संपूर्ण महाराष्ट्रातल्या विश्वकर्मा बांधवांना मी आवाहन करतो की येणाऱ्या बुधवारी 17 सप्टेंबर रोजी महाराष्ट्रातील विश्वकर्मा समाजाचा जे की लोहार, सोनार, सुतार, शिल्पकार, ताम्रकार अशा 5 बांधवाचा मेळावा या ठिकाणी होत आहे.
काय लावून घ्यायचं? आता हे तुम्हाला कशामध्ये पाहायला पण तुम्ही असं बनवून तुम्ही लावणार कशात, काय करणार तुम्हाला आता?
वेरूळ या ठिकाणी हा विश्वकर्मा समाजाचा महामेळावा होणार आहे. तसेच या कार्यक्रमासाठी महाराष्ट्रभरामधून मोठ्या प्रमाणात महिला बांधव येणार आहेत.
काय म्हणले?
आपल्यालाही विनंती करतो की आपण या कार्यक्रमासाठी आपण आवर्जून उपस्थित राहावं, सहकुटुंब, सहपरिवार, बाळगोपाळासह.
बरं ठीक आहे. त्याला पण तुम्हाला बघा, त्याला काय करावं लागेल, त्याला एक व्हाईट बेस घ्यावं लागेल ॲक्रिलिकमध्येच, आणि त्याच्यामध्ये सपोज गोल्डनमध्ये म्हणा, रेडमध्ये म्हणा, कशामध्ये सपोज ते
आपण बघत आहे की गेल्या मागच्या 2 ते 3 महिन्यापासून जो काही OBCचा लढा चालू आहे, त्यात आपला असलेला जो हा मायक्रो OBC समाज आहे, या मायक्रो OBC समाजाच्या न्याय हक्कासाठी आपण या ठिकाणी हा मायक्रो OBC सुद्धा मेळावा आयोजित केलेला आहे.
लेटर गोल्डन पाहिजे. ओके, गोल्डन letter आता समजा पाठीमागं आपण ब्लॅक घेऊ शकतो, बॅकग्राऊंड काय
त्या माध्यमातून जे आपले काही विश्वकर्मा समाजाची 2 कोटीच्या वर जी लोकसंख्या आहे, ते लोकसंख्या असून सुद्धा आपल्याला कुठेतरी आपल्या मागण्याला कुठेतरी सरकार न्याय देत नाही.
ब्राऊन घेऊ शकतो. ब्राऊन त्याला हायलाईट होते गोल्डन, पण ब्लॅकला होतो व्यवस्थित.
आपण बघत आहात की मागच्या 2 वर्षापासून आर्थिक विकास महामंडळ कार्यान्वित होऊन सुद्धा अजून एकाही माणसाला लाभ झालेला नाही.
त्याला लाईट वगैरे काही नाही येणार.
असं कुठेतरी वाटतं की सोनार समाजाचं महामंडळ असेल, सुतार समाजाचं महामंडळ असेल किंवा लोहार समाजाचं महामंडळ असेल, हे महामंडळ कार्यान्वित होऊन अजूनही कुठला लाभ झाला नाही.
बरं, तुम्हाला 5 मिनिटात ते लेटर बनवायचं.
त्याचं कारण एकमेव आहे की आपला समाज कुठेतरी संघर्षाच्या भूमिकेत आजपर्यंत आलेला नाही.
चालेल ना.
तर या मेळाव्याच्या माध्यमातून आपण शासनाला आणि किंवा विविध काही राजकीय ज्या हे असतील त्यांना आपण दाखवून देऊ इच्छितो की हा मेळाव्याच्या माध्यमातून आम्ही एकत्रित येऊन पुढचा भविष्याचा आम्ही लढा उभा करत आहोत.
कोणतं लोगो आपला?
या मेळाव्यामध्ये उद्योजकता शिबिरसुद्धा या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. उद्योजकता मार्गदर्शन आपण या ठिकाणी करणार आहोत.
नाही,
तसेच या ठिकाणी आपण उद्योग शिबिरसुद्धा लावलेलं आहे, ज्या ठिकाणी जवळपास 20 ते 25 स्टॉल राहतील, ज्याच्यात महिला सबलीकरणासाठी सुद्धा आपण या ठिकाणी वाव दिलेला आहे. जसे बचत गट वगैरे असतात, त्या बचत गटाचं सुद्धा आपण या ठिकाणी प्रदर्शन ठेवलेलं आहे. परत या ठिकाणी आपण रक्तदान शिबिरसुद्धा घेत आहोत. रक्तदान शिबिराच्या माध्यमातून एक सामाजिक बांधिलकीसुद्धा आपण या ठिकाणी जपणार आहोत. तरुणांसाठी मी खास आवाहन करू इच्छितो की महाराष्ट्रभरातला जो आपला विश्वकर्मा तरुण आहे, तो तरुण कुठेतरी चांगल्या मार्गाला लागावा याच्यासाठी हा मेळावा आयोजित केलेला आहे. मी माझ्या वतीने, विश्वकर्मा समाज संघटनेच्या वतीने तुम्हाला सगळ्यांना आवाहन करतो की येणाऱ्या 17 तारखेला सर्व सहकुटुंब सहपरिवार एक दिवसासाठी काम बुडून आपण त्या ठिकाणी आलंच पाहिजे. निश्चित त्या ठिकाणी आपण येऊन एक क्रांती घडवण्याचा प्रयत्न करणार आहोत. जय श्री विश्वकर्मा.
मला स्वतःला एक कधी का त्याच्यामुळे
नमस्कार, मी अमोल डोळस, छत्रपती संभाजीनगर युवा जिल्हाध्यक्ष. महाराष्ट्रातील विश्वकर्मा पांचाळ समाजातील तमाम युवकांना आवाहन करतो की दिनांक 17 सप्टेंबर 2025 वेरूळ या ठिकाणी विश्वकर्मीय महामेळावा होणार असून त्या कार्यक्रमास महाराष्ट्रातील तरुणांनी उपस्थित राहून युवकांची ताकद ही अख्ख्या महाराष्ट्राला दाखवावी व तसेच जिल्हा उद्योग केंद्रामार्फत उद्योग कसा उभा करावा ही तरुणांना माहिती देण्यात येणार आहे.
काय म्हणले? आहे मग आता काय माझं एकच.
त्यामुळे मोठ्या प्रमाणात तरुणांनी उपस्थित राहावे. जय विश्वकर्मा.